तायडे, धर, गॅस भरून आणलाय.
अरे, आतमध्ये तरी नेऊन ठेव.
अगं, पाच मजले झालं वर घेऊन आलोय, आता दमलोय पार मी. दाजीला सांग ना आता आतमध्ये न्यायला.
मग धर, पाणी तरी पे.
नको नको, राहू दे. तायडे, धर, मम्मीने त्यासाठी बिस्किट पुढं दिल्यात. होय का तायडे? अगं, तुला मम्मीने दिलेली बरणी दे ना, तिला लोणचं बनवायचे. होय का तायडे? तर मम्मीने लोणचं दिले तुला.
अरे बस, चहा तरी घेऊन जा.
नको, आत्ताच पिऊन आलो. होय का तायडे? धर, मम्मीने त्यासाठी काय भाजीपाला दिलाय, तर ठेव.
ए दाद्या, तेवढी सायकल घेऊन जा ना त्या बाच्याची नीट कराया.
ही न्यायची का?
हम्म.
कुठं द्यायची? तिकडं ना?
ये भगवान, क्या जुल्म है।
होय का तायडे? धर पाणी. एवढाच हांडा भेटला, संपले आता पाणी, उद्या पिटन आता. होय तायडे, तुम्ही का जाणार आहे बरं गावाला?
आता नाही आम्ही गावाला जाणार, इथंच यांना परमनंट जॉब लागलाय.
गेला आता. आता माझं सगळं वाहण्यातच जाणार दिवस सगळं. जुन्यामध्ये झोपतो आता मी बाहेर. आहे राव.